नमस्कार. सध्या नाही का समाजामध्ये चहाचं एक फॅडच तयार झालेलं आहे. चहा पाजन पाजणं म्हणजे माझ्या मताने तरी नाही का सध्या पुण्याची गोष्ट नसून ती पापाची गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण की चहा अशी गोष्ट झाली आहे की आज जवळजवळ समाजामध्ये नाही का तीस ते चाळीस टक्के लोकांना शुगर ही कंपल्सरी आहे. मग त्यामध्ये नाही का तुम्ही आम्ही भेटलं की आपण काय करतो, चला चहा प्यायला. तर चहाचे इतके दुष्परिणाम आहेत, तर ते दुष्परिणाम म्हणजे तुमचं तुम्ही जे जे पाजतं त्याला पाप आहे मला असं वाटतं. कारण की नाही का तुम्ही आज विचार करा, चहा पिलं की तुमच्या शरीरावरती त्याचे दुष्परिणाम होऊ लागतात. शुगर असले म्हणजे डोळे खराब होतात, तुमच्या शरीरातले प्रत्येक अवयव, किडन्या हे बी खराब होऊन जातात. म्हणजे शरीरातले प्रत्येक अवयवावरती नाही का अटॅक करतं. मग अशा वेळेस चहा पाजणं आणि तो पिणं हा म्हणजे पापवर्धक गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण की आपण नाही का मानवाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही का आपल्याला विचार करण्याची, पाप पुण्याची, पाप पुण्य निवडण्याची अधिकार किंवा माहिती मेंदूला आहे. मग अशा वेळेस नाही का आपण जर चहा पाजला तर हे मात्र पाप ह्या तराजूतच जाणार, हे मात्र निश्चितच आहे. कारण की नाही का समाजामध्ये प्रत्येकाच्या घरी जा चहा, कुणी भेटला चहा, कुठं संध्याकाळ झाली चहा. चहा म्हणजे अशी गोष्ट आहे की ती तुमचं शरीर नाही का निकामी करून टाकतं. मग ह्या अशा वेळेस नाही का तुम्ही ज्यावेळेस चहामुळं त्याचे इतके दुष्परिणाम होतात त्यावेळेस तुम्ही डॉक्टरकडे येतात, हजारो लाखो लाखो रुपये घालतात. कोणाला गँगरिंग होतं, कोणाचे डोळे जातात, कोणाच्या किडन्या जातात. हे एकमेव असं आहे की तो म्हणजे चहा, त्याच्यामधली साखर. मग ही साखरेमुळे असे जर बिमाऱ्या होत असत्या तर अशा गोष्टी टाळण्यासाठी हे जे पापकृत्य आहे चहा पाजणं पिणं ते मात्र टाळायला पाहिजे, हे मात्र निश्चित आहे. चहामुळे नाही का समाजाचा जे समजा काही गोष्टी देशादेशामध्ये जर लढाई झाली तर काही लोकं मरतात, पण हे चहामुळं नाही का अख्खा देश खोकला होऊन जातो. तुम्ही समजा एखादा आजार लागला तर माणसाला विचार करण्याची क्षमता नाही कमी होऊन जातं, त्या आजाराकडे जास्त लक्ष दिलं जातं माणसाचं. मग अशा वेळेस नाही का मग देशाचा विकास कसा होणार? शुगर असली की त्याला चालायला, त्याला नाही का फिरायला, त्याला खाण्यावर कंट्रोल, ह्या गोष्टी वाढत जातात. मग अशा वेळेस नाही का तुम्ही हा चहा जर कमी करून टाकला जीवनातून तर तुम्हाला नाही का तुमची तब्येत चांगली राहते, तुमच्या शरीराचे जे अवयव आहेत ते चांगले राहतात आणि तुम्ही नाही का दीर्घ आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतात चहा न घेतल्यामुळं. मग अशा ह्या चहाला पापाच्या पारड्यात टाकता न टाकता आपण हा नाही कोणाला न चहा पाजता आपलं जीवन नाही का जगायला पाहिजे आणि आपण बी कोणाला चहा नाही प्यायला पाहिजे, हे मात्र निश्चित आहे.